पुढच्या दरवाजानं आलते, आम्ही काय मागना दरवाजा वाटी उनुट का? शब्द कळतात. पहिल्या घराचं मुलग, त्याचा बाप वारल्यामुळं तिच्या मायबापानं विचार केला, कोणाचा भाऊ कोणाची भाऊजाई, एक गरीबाचं बघितलं, त्याच्या पदरी त्या पोरीला बांधून दिली. पहिल्या घरचा जो मुलगा होता त्याचा बाप वारलेला, मायबाप म्हणतात आज आहे उद्या नाही, कोणाची भाऊ भाऊजाई, या गरीबाच्या पदरी तिला घातलं, म्हणलं माझ्या लेकीला तुम्ही सांभाळा. मग तिकडचा मुलगा इकडं आणल्यानंतर त्या लेकराला काय म्हणत होते पूर्वी? आता मला बोलायला लावता काय तुम्ही? शब्दाच्याला ऐका. अनादि अंबिका भगवती शांती ब्रह्म एकनाथ महाराज पुढच्या दरवाजानं आलते, आम्ही काय मागला दरवाजा वाटे उन्होत का रे भाऊ? किती रे आम्ही अभागी माणसं का भाग्यवान माणसं? ज्यांना समजलं ते भाग्यवान असतात, ज्यांना समजूनच घेतलं नाही मी पुढचं काही बोलतच नाही. शब्दाचा विचार करावा जरा. उद्योग सुरू झाला. ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम. व्यास वशिष्ठ शुक गोंधळी नाचताती
सोहम मेळी.
आणि गणगोड्या. हा आहे का सांगणाऱ्याचं तरी लक्ष आहे का? अनादि अंबिका याच अभंगातली ही दुसरी ओळ आहे ना. व्यास, व्यास म्हणजे शेणा पडला वाहणार होता काय? व्यास वशिष्ठ शुक गोंधळी आणि नाचता ती काय बी काय बी, डोकं नाही चालत का?
व्यास वशिष्ठ सुख गोंधळी, व्यास वशिष्ठ सुख गोंधळी, व्यास वशिष्ठ सुख गोंधळी, व्यास वशिष्ठ सुख गोंधळी, नाचताती सोहम मेळी, नाचताती सोहम मेळी, नाचताती सोहम मेळी, नाचताती सोहम मेळी. भाव विसरुनी बळी, द्वैत भाव विचारून बळी, नाचती आंबे तुझे गोंधळी, नाचती आंबे तुझे गोंधळी, नाचती आंबे गोंधळी, नाचती आंबे गोंधळी.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानो गप कवा राहशील तू? राहायचं का नाही गप? बराच काळ निघून गेला, केस पिकली, गौऱ्या मशानामध्ये गेल्या, त्या जनावरानं मर्जी जिंकून घेतली. पाण्यावर दाखवत असताना त्या जनावराला हवा लागत होती ना नदीच्या तीरावरची, आणि माजलेली जनावर अगदी दाढी खाणार दावणीला पाग्याला बांधलेली मागची दोघं पाय अगदी रस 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 रस. आखाड्यातला पैलवान डप वाजल्याबरोबर कसा रस रस रस.
तसं ते जनावर रस रस करत होतंय. मर्जी जिंकून घेतली आणि जेव्हा त्यानं असं मुस्कट केलं का नाही, हातातलं चामडं मी गेलं निसटून. हे तिथंच उभं राहिलं मिरचीतल्या बुजगावण्यावाली. चाललं ते जनावर नदीच्या तिरा तिरानं तिरा तिरानं तिरा तिरानं, आणि त्या तोंडामध्ये ते घालायचं असतं ते ते हातातच राहिलं याच्या, तिथंच उभं राहिलं. किती दिवस गेल्यानंतर सापडन आता ते. त्यानं शेपटी पाठीवर घातली ना, हो हे तिथंच उभं राहिले. रात्रीच्या आठ नऊ वाजले. ब्यांसारखा एक बिचारा रस्त्यानं जात येत होता. म्हणला हा पाच वाजल्यापासून इथं उभं येईल, कोणता रोग लागलाय? तिथपर्यंत गेला. म्हणला का रे बुवा तू इथं का उभा आहेस? म्हणला काय नाही, ज्याच्याकडं आलो आम्ही त्यांना जाऊन सांगा तुम्ही याच्यातलं गेलं.
जोडा का फाशी डोकं.
ऐका जरा ऐका. ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
कधीपासून हा धंदा? कधीपासून? वयाच्या पाचव्या वर्षापासून. दुसरा उद्योगच नाही. वयाच्या पाचव्या वर्षापासून आता ऐंशी उलटली. ज्याच्याकडं आलो आम्ही, ज्याच्याकडं कामाला लागलाय त्याचं नाव गाव याला माहिती असावं का नसावं? खरं बोला, खरं बोला.
असावा. असावा.
ज्याचा तुकडा खातोय आपण, नुसतं म्हणायचं असतं का रे भाऊ? दिलेत इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाय वचन जेणे तू तोडशील. हा म्हणायचंच असतं काय नुसतं?
नारायण.
शब्दांचा जरा विचार करा. ज्याच्याकडं तुकडा खातो सकाळ दुपार संध्याकाळ, त्याचं नाव गाव माहिती असावं का नसावं?
असावा.
देव कशाला म्हणतात? आत्म्याला म्हणतात. आत्मा कसा आहे? रूपात आहे का स्वरूपात आहे? स्वरूपात आहे. त्याला नाव गाव आहे नाही.
नाही.
मग त्याला काही संकेत असेल का नसेल? रेल्वे गेट तुम्हाला उल्लंघन करायचंय, निळा पिवळा लाईट लागतो का नाही?
वा.
लाल लागला म्हणजे जायचं नाही त्याला.